गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो, आमच्या राजूमामांनी देखील विनंती केली आहे, आपण जळगावमध्ये आलो. मुख्यमंत्री महोदय, या जळगावमध्ये रस्त्यांच्या विकासाकरता 100 कोटी रुपये द्यावे अशा प्रकारची जळगावकरांची मागणी आहे. मला विश्वास आहे, मागच्याही काळात आपण 100 कोटी रुपये दिले, आताही देऊ. इथल्या MIDCचं एक नोटिफिकेशन काढायचं आहे, ते नोटिफिकेशन देखील आपण काढू.
आज मगाशी उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आपल्या भोळे मामांचा इकडे प्रस्ताव होता की आपल्या जळगावमध्ये रस्त्याला पैसे पाहिजे, 100 कोटी रुपये याची आवश्यकता आहे. रस्ते चांगलेच पाहिजे. ज्या शहराचे रस्ते चांगले, ज्या राज्याचे रस्ते चांगले, ज्या जिल्ह्याचे रस्ते चांगले, त्याची प्रगती वेगवान असते. आणि म्हणून 100 कोटी रुपये 100 कोटी रुपये जळगावला या रस्त्यांसाठी दिले जातील. आणि MIDCचा सर्वे झाला, लोकांना रोजगार पाहिजे, उद्योग पाहिजे. आज आपल्या राज्यात उद्योग येऊ लागलेले आहेत. 5 लाख कोटीचं करारनामे आपण केले. आणि म्हणून मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगून या MIDCची देखील आज घोषणा या ठिकाणी करतो. आणि ते MIDC देखील माझ्या सगळ्या तरुणांना, माझ्या बहिणींना रोजगार मिळेल अशी व्यवस्था आपण करूया.